आजपासून आपल्या हातांकडे पाहायला सुरुवात करा, कारण की हेच हात आपली ओळख बनणार आहेत. किंवा हिलिंग म्हणजे काय आपल्याला समजून घ्यायचंच आहे, तर यासाठी हा उपाय किंवा आत्ता जी पद्धत सांगितली ही सोपी पद्धत आहे. खरंच तुम्ही करून बघा. नमस्कार, आपण हिलिंग कसं करायचं याविषयी जे व्हिडिओ पाहत आहोत आणि ह्या सगळ्या व्हिडिओला तुमचा सर्वांचा खूप उत्तम प्रतिसाद मिळतो आहे. आज आपण पाहणार आहोत की हिलिंग करण्यासाठी आपले हात आपण तयार कसे करायचे याविषयी आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. आपली एक प्लेलिस्ट आहे आपल्या चॅनलवरती सप्तचक्र कोर्स, याच्यामध्ये हे डिटेलमध्ये आहे. पण तरी देखील आपले जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी आपण एकदा पाहणार आहोत, कारण की आपण आता हिलिंगचे व्हिडिओ पाहतो आहोत. म्हणूनच सर्वात महत्त्वाची गोष्ट की हिलरची ओळख त्याचे हात असतात, त्याचे विचार असतात, त्याचं चिंतन असतं. कारण की हिलिंग हे हाताने केलं जातं. आपण नेहमी असं म्हणतो की आपले ऋषीमुनी किंवा आपले संत, गुरु, आई वडील हे उत्तम हिलर आहेत. आपण देखील जेव्हा आशीर्वाद देतो तेव्हा असाच आशीर्वाद आपण देतो. आपण डोक्यावर असा हात ठेवत नाही, आपण डोक्यावर असा हात ठेवतो. याचं कारण काय माहिती आहे का? आपण जो विचार करतो त्या सगळ्या लहरी आपल्या तळहाताच्या माध्यमातून प्रक्षेपित होत असतात. आपल्याला आपले हात पक्के करायचे आहेत. पक्के करायचे म्हणजे हिलिंग हँड बनवायचे आहेत. तर तुम्ही दररोज काय करा, दोन गोष्टी. सर्वात महत्त्वाचं की ना आपले हात जे आहेत ना थोडा वेळ दररोज मिठाच्या पाण्यामध्ये तुम्हाला ठेवायचे. म्हणजे थोडं पाणी घ्यायचं, साधं घ्या नळाचं पाणी, आणि त्याच्यामध्ये थोडं मीठ टाका आणि त्याच्यामध्ये आपले हात असे तुम्ही बुडवून ठेवा अगदी चार ते पाच मिनटं. ज्यांना मिठाची एलर्जी असेल त्यांनी तुरटीच्या पाण्यामध्ये ठेवले तरी चालेल. आणि मीठ घेताना शक्यतो जाडं मीठ घ्या. जाडं मीठ नसेल तर आपण जे खातो ते मीठ देखील चालेल, पण शक्यतो जाडं मीठ मिळालं तर खूप उत्तम आहे. तर आपले हात बुडवून ठेवायचे, त्याच्यामुळे आपली निगेटिव्हिटी निघून जाते. आणि नंतर ते पाणी जे आहे ते तुम्ही बेसिनमध्ये फेकून द्यायचं किंवा घराच्या बाहेर तुम्हाला फेकून द्यायचं आहे. आणि आपल्या हातांकडे दररोज आपल्याला पाहायचं आहे. आपल्याला लहानपणी शिकवलं जायचं किंवा आजही अनेक जण करत असेल की सकाळी उठल्यानंतर आपल्या हाताकडे पाहतात आणि म्हणतात की कराग्रे वसते लक्ष्मी, आपण जी प्रार्थना करतो ती. तसंच आपल्या हातांकडे आपल्याला पाहायचं आहे. अगदी प्रेमाने पहा आणि सांगा की या हातांच्या माध्यमातून मी जे हिलिंग करणार आहे ते माझं हिलिंग यशस्वी होणार आहे. माझे हात आता हिलिंग हँड बनत चाललेले आहेत. तुम्ही तुमच्या हातावरती त्रिशूळ पहा, ओम पहा, स्वस्तिक पहा, तुमच्या कुलदेवीला पहा किंवा तुमच्या इष्टदेवतेला पहा, त्याचं स्मरण तुम्ही करा, एक प्रसन्न चेहरा करा आणि आपल्या तळहातांकडे पहा. तुम्हाला जाणवेल की आपल्या तळहातांमध्ये ना एक वेगळ्या प्रकारची व्हायब्रेशन्स क्रिएट होत आहेत.
हे कमीत कमी एकवीस दिवस करायचं आहे. दिवसातून असं पाच मिनटं ते दहा मिनटं तुम्ही एका वेळेला करू शकता. असं दिवसातून तीन वेळेला करा आणि एकवीस दिवस करा. तुम्हाला दिसेल, तुम्हाला जाणवेल की आपले हात हळूहळू हळू तयार होत चाललेले आहेत. आणि नंतर मग आपण आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आपला जो अवयव दुखतो आहे, तुम्ही हातांकडे पाहून जर सांगितलं की मी आता हीलिंग करणार आहे मला स्वतःला किंवा एखाद्या व्यक्तीला, तर त्याचा आजार आता पूर्णपणे बरा होणार आहे. तर तुम्ही त्याच्या डोक्यावर तुम्ही हात ठेवू शकता, आपल्या स्वतः डोक्यावर हात ठेवू शकता किंवा त्या व्यक्तीला तुम्हाला करायचं आहे त्या व्यक्तीला देखील तुम्ही हील करू शकता. समोरच्या व्यक्तीला हीलिंग केल्यानंतर काय उपाय आपल्याला घ्यायचे, काळजी घ्यायची आहे त्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, मी त्याची लिंक नक्की देणार डिस्क्रिप्शनमध्ये. तर अशा प्रकारे आपण स्वतःचे हात आपल्याला हीलिंग हँड करायचे आहेत. बघा, अतिशय सोपी पद्धत आहे. रेकीमध्ये किंवा हिलिंगमध्ये किंवा अन्य ज्या काही हिलिंग मेथड आहेत त्याच्यामध्ये ह्याच गोष्टी सांगितल्या जातात. फक्त शिक्षण जसं वाढत जातं, उदाहरणार्थ रेकीचं शिक्षण, त्याच्यामध्ये सिम्बॉल्स येतात. ते सिम्बॉल्स आपण चॅनलवर सांगू शकत नाही, कारण ते सिम्बॉल्स जे आहेत ते गुरुकडून शिकावे लागतात. पण जर आपल्या हिलिंगला सुरुवात करायचीच आहे किंवा हिलिंग म्हणजे काय आपल्याला समजून घ्यायचंच आहे, तर यासाठी हा उपाय किंवा आत्ता जी पद्धत सांगितली ही सोपी पद्धत आहे. खरंच तुम्ही करून बघा, कारण की मी देखील सुरुवात अशीच थोडीफार माझी झालेली होती आणि मी घरातल्या व्यक्तींच्या डोक्यावर हात ठेवायचो, कोणाचं डोकं दुखत असेल तर डोकं दुखणं थांबलेलं आहे थांबलेलं आहे. मला काहीच येत नव्हतं, मला हिलिंग रेकी काही काही काहीच येत नव्हतं. मी कुठेतरी वाचलं होतं आणि मी एका शीख संप्रदायातून वाचलेलं होतं ही गोष्ट, मी ऐकलं होतं त्यांच्या प्रवचनामध्ये की गुरुनानकांच्या हातामध्ये ताकद होती. गुरुनानक ज्या ज्या व्यक्तींच्या डोक्यावर हात ठेवायचे, ज्या ज्या व्यक्तीच्या आजार ज्या व्यक्तीला आहे त्याच्या त्या ठिकाणी हात ठेवायचे, आजार बरे व्हायचं. आणि त्यांनी सांगितलं होतं की प्रत्येक माणसाचे हात हे हिलिंग हँड आहेत, असं मी त्या प्रवचनामध्ये ऐकलं होतं. तेव्हा मी अगदीच कॉलेजला होतो, पण मला जाणवलं ही गोष्ट की हळूहळू त्या व्यक्तीला बरं वाटतंय. नंतर मी खूप वर्षानंतर मी या सगळ्या शिक्षण घेण्याचं मी मागे लागलो, पण आत्ता मला खरंच जाणवतंय की याच्यामध्ये प्रचंड ताकद आहे. तर हिलिंगविषयी जितकं काही मला माहिती आहे, जेवढं मला अल्पज्ञान आहे आणि जेवढं मी सांगू शकतो यूट्यूबच्या माध्यमातून ते सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. हे तुम्ही इथून सुरुवात करा आणि हळूहळू हळू तुम्ही बाकीचं शिक्षण घ्यायला तुम्ही सुरुवात करा. तुम्ही त्याही गोष्टी शिकून घेऊ शकता, पण अगदी नवीन असाल तर इथून सुरुवात केली कधीही चांगली आहे. दिनांक तेवीस ते सत्तावीस जानेवारीला आपण पाच दिवस सप्तचक्राचं सेशन करतोय ऑनलाईन, Zoom live असणार रात्री आठ वाजता. तर याच्या माध्यमातून आपल्याला सप्तचक्राचं ज्ञान, आपल्या शरीराचं ज्ञान आणि त्याचबरोबर सप्तचक्र हिलिंगच्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीचा आणि स्वतःचा आजार बरा कसा करायचा याविषयीची माहिती त्याच्यामध्ये असणार आहे. हा कोर्स सशुल्क आहे. तुम्ही अजूनपर्यंत ॲडमिशन घेतलं नसेल तर ह्या क्रमांकावरती तुम्ही मला मेसेज करा, तुम्हाला मी याविषयीची माहिती देईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की सांगा. हिलिंगच्या संदर्भात अजून काय काय तुमच्या मनात डाऊट आहे किंवा प्रश्न आहे तेही विचारा. जेवढं मला माहिती आहे तेवढं सांगण्याचा प्रयत्न मी नक्की करणार आहे. आजपासून आपल्या हातांकडे पाहायला सुरुवात करा, कारण की हेच हात आपली ओळख बनणार आहेत काही वर्षानंतर, काही महिन्यानंतर. एवढी ताकद आपल्या हिलिंगमध्ये आहे. धन्यवाद.